अ, नमस्कार अमित दा.
नमस्ते.
दादा, आज एक प्रेक्षकांच्या आवडी जोडीची जोडी पळाली, मथुर आणि टिटवी. कसं काय नियोजन झाला होता आजचा?
ती काय घरचीच दोन्ही पण बैल आहेत, त्यामुळे अचानक आम्हाला पण व्हायचं थोडं थांबून शेवट एंडिंगला बैल ब- पळवायची होती आणि एकदा पळवली तर आम्ही हायशीच गाडी ठेवणार होतो, त्यामुळं महिनाभर लेट केला आम्ही पळवायला जोडी.
हं. दादा, गाडीला गती आज भरपूर लागली, काय सांगाल याबद्दल?
गती म्हणजे बैलच पळाले मालकांसाठी दोन्ही पण.
दादा, हीच गाडी अशीच गती लावली तर मुंबईला कशी गाडी पळाली?
मुंबईला पण पळेल आणि घाटावर पण पळेल.
अ, दादा, भरपूर दिवसापासून तुमचं पण नियोजन चालू होता अ, की मथुरसोबत पळायचं आहे पळायचं आहे. आज योगायोग आला आणि अ, योगायोगाने एक गाडी पळाली.
नाही, काय झालेलं मागंच भाई म्हणत होते बैल गाडी पळवायची आहे, हे करायचं आहे, पण आम्ही ज्यावेळेस थांबलेलो कारण जर टिटवी डावी खांदी पळवायची होती, दोन रेसल काढून मग डावीनं मुंबईच्या पब्लिकला मग आज डावीनं घातली बैल आणि मथुर आतनं घातली.
हां. हं. अ, योगायोगाने टिटवी डावीने आली आणि मथुर आतून आला, काय सांगाल त्याबद्दल?
हां, काय म्हणजे आता सांगायचं होतं तर म्हणजे जी गाडी पळाली ती हिसाबाच्या बाहेर आपल्या माझ्यासाठी तर जास्त पळाली आज.
अ, तुमच्या मते कसा गाडीला स्पीड लागला आज?
तेच की माझ्यासाठी हिसाबाच्या बाहेर पळाले आणि दोन्ही बैल माझी एका नियोजनातले दोन्ही जिंकले, ह्याच्यात जास्त आनंद आहे मला आज.
हां. अ, दादा, टिटवी सांगायचं झालं तर पब्लिकला चिडून पळाली टिटवी आणि मथुर पण चिडून पळातो, पण मथुर आज योगायोगाने आतून आला आणि टिटवी बाहेरून आली.
होय, हां, होय. काय नाही, टिटवीचं पण काही नाही आणि मथुरचं पण काही नाही.
हं.
कसं होतं ॲक्च्युली मथुर दुई खांदी लहानपणी पण पळत होता, ज्यावेळेस दुसरा होता ना त्यावेळेस दोन्ही खांदी पळत होता, पण उजव्या साईडनं आम्ही खेळत होतो, टॉपला गाडी पळत होती, त्यामुळे उजवा खांदाच बैलाला देत होतो.
हं.
दादा बघा, आता टिटवी आपला मुंबईमध्ये पण नाव करते आणि घाटावरती पण नाव करते, तर काय बोलाल, आज एवढ्या कमी काळात आपलं नाव दोन्ही साईडला चालतंय?
नाव होण्याचं कारण म्हणजे बैल पण पळतोय, महत्त्वाचे अतुल शेठची साथ आहे आणि अतुल शेठला महेश शेठची, म्हणजे सगळी गावातली मंडळी एकदम असे घरातल्यागत राहतात आणि बैलाचे जे प्रेम केलं आहे बैलावर, त्यामुळे ते बैल पण त्यासनी कधी नाराज करत नाही आणि त्या प्रेमाला यश भेटतंय. म्हणजे आम्हाला जे आम्ही कष्ट करतोय किंवा ह्या बैलावर जे वागतोय चांगल्या पद्धतीनं ते आम्हाला फळ तो बैल देतोय आमचा.
आता टिटवी आपल्याला घाटावर कधी दिसेल?
घाटावर काय मुंबईत पण पळेल, घाटावर पण काही तसं काय नाही आहे बैलाचं.
अ, दादा, आज गाडी ड्रायव्हर कोण होता?
शंभू ड्रायव्हर.
अ, कसं सांगाल, शंभू एक अ, अतिशय चांगला आणि एक जिद्दी ड्रायव्हर आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आता विषय काय जिद्दीपेक्षा काय आहे, तो पण घरातलाच आहे, दोन्ही पण बैल माझ्या घरातलीच आहेत, त्यामुळे सगळेच घरातले होते, म्हणजे त्यामुळे सगळ्यासनी जास्त ओढ होती आणि मनापासून इच्छा होती की टिटवी आणि मथुर ज्या दिवशी घालेल त्यावेळेस गाडी जोरात पळाली पाहिजे, ते आज म्हणजे पळालीच तशी.
हां. अ, डाय दादा, शंभू ड्रायव्हर असा आहे की म्हणजे कोणत्या कोणाची पण गाडी बसो आपली गाडी म्हणून हाकलतो, काय सांगाल त्याबद्दल?
त्याला पहिल्यापासून सांगितलेलं आहे तसं, आपल्या विरोधात असो किंवा आपल्या असो, ज्या दिवशी बसेल गाडी दुसऱ्या तेव्हा गाडी हाकलायची, बाकी काही शेजारी आपला आहे दुसरा आहे कोण काय बोलायचं.
हम्म.
तर दादा, आता आपल्याला ही गाडी परत पुन्हा पळताना दिसेल का?
शंभर टक्के पळताना दिसेल, ही पण दिसेल आणि आता टेस्टर आणि टिटवी पण पुढच्या मैदानात दिसेल तुम्हाला पळालेली.
The tester आणि टिटवी दोन्ही पहिले एकत्र पाहिले जेव्हा मुंबईला आली होती तेव्हा दोन्ही.
हां, लहानपणी टेस्टरनंच दोन तीनदा बैल ह्यो शहाणा केला, म्हणजे ज्यावेळेस कळत नव्हतं टिटवीला उघड्या पळायचं तेव्हा टेस्टर आतनं घालून टिटवी बाहेरनं घालून पळालेली गाडी.
हम्म. अं, अमित पाटीलचं नियोजन म्हटलं की एकदम टाईट नियोजन असतो, काय सांगाल त्याबद्दल?
नियोजनापेक्षा कसं आहे, जी मा माझ्या मागं आत्ता जे जेवढे जेवढ्यांची साथ आहे ती महत्त्वाची मोठी आहे, कारण त्यांच्या ते हो म्हणतेत आणि ते नाही कुठल्या गोष्टीला मला नाही म्हणत, त्यामुळे ह्यो विजय भेटतोय सगळा.
हां. अच्छा. अं, दादा सुट्टी मेकर कोणता गाडीला आपल्या?
कुठल्या <laughs> मी सोडतो बैल मुंबईला.
तुम्हीच सोडता का?
होय,
अं, तला तलाला कशी गाडी निघाली, म्हणजे खालतून कसं स्पीड लागला गाडीचा?
खालतून जाग्यावरूनच गेली फास्ट गाडी निघून.
हां का.
होय,
दादा तुम्हाला पुढच्या वाढीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.